नमस्कार, MCM management career मेकर्समध्ये तुमचं स्वागत आहे. MCM management career मेकर्सला 26 वर्ष पूर्ण झालेली आहेत. सो आम्ही 11वी 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळ्या सराव परीक्षेची माहिती देणारे व्हिडिओ बनवत आहोत. सो आजचा हा व्हिडिओ त्या विद्यार्थ्यांसाठी जास्त उपयोगी पडेल जे विद्यार्थी महाराष्ट्र CET BBA, BMS, BCA आणि BHMCT in 2026ची सराव परीक्षा देण्याचा विचार करत आहे. तर सर्वात प्रथम या परीक्षेचं आपण पेपर पॅटर्न बघूया. पेपर 100 मार्कांचा पेपर आहे. सो 100 प्रश्न येणार तुम्हाला आणि एक्झाम ड्युरेशन तुम्हाला 120 मिनटाचं आहे. सो या परीक्षेसाठी कोणते विषय येतात तुम्हाला? Number 1 English. English तुम्हाला 30 मार्क, ॲरिथमॅटिक, Reasoning 30 मार्कांसाठी आहे. Then computer fundamental तुम्हाला 20 मार्कांसाठी आहे आणि General Knowledge तुम्हाला 20 मार्कांसाठी येतं. आता या विषयांमध्ये कोणते आणि कसे चॅप्टर्स येतात ते मी तुम्हाला सांगते. इंग्लिशमध्ये तुम्हाला reading comprehension, fill in the blanks, then error identification आणि खूप सारे ग्रामर रिलेटेड क्वेश्चन्स येतील. पार्ट 2 येतं तुम्हाला Reasoning येतं. Reasoning मध्ये तुम्हाला कशा प्रकारचे चॅप्टर्स येतील? यामध्ये येतील तुम्हाला codes, family relationships, then analogies अशा प्रकारचे चॅप्टर्स येतात तुम्हाला. पार्ट 3 येतं तुम्हाला ॲरिथमॅटिक. ॲरिथमॅटिकमध्ये तुम्हाला कसे चॅप्टर्स येतील? BODMAS, then fraction, decimal, percentage, plus profit and loss, ratios अशा प्रकारचे चॅप्टर्स येतात. आता पार्ट 4 1 येतं तुम्हाला कम्प्युटर फंडामेंटल येतं. सो कम्प्युटर फंडामेंटलमध्ये तुम्हाला बेसिक ऑफ कम्प्युटर्स येतं. बेसिक ऑफ कम्प्युटर्स, then तुम्हाला यामध्ये हा बेसिक ऑफ कम्प्युटर्स येणार तुम्हाला. यामध्ये CPU, hardware, network अशा रिलेटेड चॅप्टर्स येतील तुम्हाला. आणि part 5 general knowledge. General knowledge तर खूप वास्ट आहे ॲक्च्युली. आता आपण तसं बघायला गेलं तर बेसिकली जनरल नॉलेजमध्ये आपण हिस्ट्री, Geography, then recently current affairs of India and international in 2025 and 26 अशा प्रकारचे चॅप्टर्स येतील. अजूनही जास्त असतील प्रश्न त्यामध्ये. सो अशा प्रकारचे चॅप्टर्स होऊन जातील तुम्हाला. तर तुम्हाला अधिक माहितीसाठी तुम्हाला खाली दिलेल्या नंबरवरती DM केलं तुम्ही तर तुम्हाला महाराष्ट्र CETचं सिलॅबस बुक आणि सॅम्पल पेपर पण मिळू शकतं तुम्हाला. आणि मी आशा करते की तुम्हाला आजचा हा व्हिडिओ खूप माहितीपूर्ण ठरला असेल. सो अशाच अधिक माहितीसाठी तुम्ही आम्हाला आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपण फ्री ऑफ म्हणजे आपण करिअर काउन्सिलिंग पण प्रोव्हाइड करून देतो स्टुडंट्सना. सो त्यासाठीही तुम्ही आम्हाला खाली दिलेल्या नंबरवर DM करा. सो जय हिंद, जय महाराष्ट्र.